वाव, मस्तच. तुमच्याही तोंडाला सुटले ना पाणी? अहो, हे थंडगार बदाम मिल्कशेक आणि उन्हाळा हे कॉम्बिनेशनच काय वेगळं आहे. तर आज आपण घरच्या घरी झटपट बदाम शेक बनवण्यासाठी लागणारं प्रिमिक्स आणि त्यापासून 5च मिनिटात बनणारा बदाम शेक बघणार आहे. तर त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये थोडेसे बदाम घेतलेले आहेत, ते 2 मिनटं छान असे भाजून घ्यायचे आहेत. आणि बदाम थोडेसे भाजून झाले की त्याच्यामध्ये काजू घालायचे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा मगजबी घातलेला आहे. आता हे सगळं आपण 2 मिनटं आणि छान भाजून घ्यायचं. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात हे प्रिमिक्स बनवायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही हे सगळं घेऊ शकता. तर आता हे सगळं छान असं भाजून झालं की एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवायचं आणि थंड झाल्यानंतर हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याची पावडर करून घ्यायची. हे पल्स मोडमध्येच बारीक करायचं, म्हणजे याला तेल नाही सुटणार, म्हणजे 2 सेकंद मिक्सर फिरवायचा बंद करायचा या पद्धतीने. तर अशी ही आपली पावडर तयार आहे. ती आता पावडर एका भांड्यामध्ये घ्यायची. त्याच्यामध्ये मी आता कस्टर्ड पावडर घेणार आहे. कस्टर्ड पावडर घातल्यामुळे हे बदाम मिल्कशेक आहे ते घट्टसर बनतं. तर मी इथे मोठे 2 चमचे ही पावडर घातलेले आहे आणि 2 ते 3 चमचे पिठी साखर आणि थोडीशी वेलची पूड घातले. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एका काचेच्या हवाबंद भरणीमध्ये आपण हे पावडर आहे ते भरून ठेवायचे. एक आठवडाभर आपण ही बाहेर अशीच पावडर ठेवली तरी याला काहीसुद्धा होत नाही. जर जास्त बनवून ठेवायचे असेल तर फ्रीजमध्ये ठेवायचे. आणि एका पातेल्यामध्ये मी आता 1 ग्लास भरून दूध घेतले. त्याला उकळी आली की त्याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून ही पावडर घालायची आणि ही पावडर आहे ती दुधात छान अशी मिक्स करून घ्यायची. आता याला कलर छान येण्यासाठी केसर असेल तर ते सुद्धा घालू शकताय, पण मी इथे थोडीशी चिमटभर हळद घातले, याने कलर खूप छान येतोय. आणि चवीनुसार थोडीशी साखर घालायची आणि हे आता 2 ते 3 मिनिटं आपण छान असं मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं. हे प्रीमिक्स बनवून ठेवलं की 5च मिनिटात आपलं हे बदाम मिल्कशेक तयार होते. तर आता हे उकळून घेतल्यानंतर एका पातेल्यात काढून हे थंड करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच ते फ्रीजमध्ये ठेवायचं तासभर. तर आता हे मस्त दाटसर असं आपलं बदाम मिल्कशेक तयार आहे. आता हे आपण असंच पिऊ शकतो किंवा याच्यावरती बदामाचे छोटे छोटे काप करून घालायचे, म्हणजे दिसायलाही छान दिसते आणि प्यायलासुद्धा खूप छान वाटते. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट करून सांगा. तर असेच मस्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. Thank you.